गंभीर व्हर्सेस आगरकर, रोहित व्हर्सेस कोहली, कोच व्हर्सेस नवीन प्लेअर, चाहते व्हर्सेस पत्रकार, मागच्या काही दिवसांपासून टीम इंडियाबद्दल या चर्चा सुरू होत्या. हा राडा एवढा तापला की यामुळेच चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी टीम इंडियाची घोषणा झाली नाही का अशी चर्चा सुरू झाली. कारण 12 जानेवारी ही टीम जाहीर करायची शेवटची तारीख होती, पण BCCIनं ICCकडे जास्तीची वेळ मागितली आणि 18 जानेवारीला चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी टीम इंडियाची घोषणा झाली अशाही बातम्या आल्या. फेब्रुवारीमध्ये दुबईत होणाऱ्या चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी टीम इंडियात कुठल्या 15 प्लेयर्सची निवड झाली आहे? हार्दिकला कल्टी देऊन शुभमन गिलचे लाड कसे करण्यात आलेत, कोणाची निवड झाली आणि कुणाला बाहेर बसावं लागलं, टीम इंडियाचा चॅम्पियन्स ट्रॉफीसाठीचा नेमका प्लॅन काय आहे, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सगळ्यात आधी बघू 15 जणांच्या टीममध्ये कोण आहे. तर captain Rohit Sharma, vice captain Shubman Gill, Virat Kohli, Shreyas Iyer, KL Rahul, Hardik Pandya, Axar Patel, Washington Sundar, Kuldeep Yadav, Jasprit Bumrah, Mohammed Shami, Arshdeep Singh, Yashasvi Jaiswal, Rishabh Pant आणि रवींद्र जडेजा या 15 जणांची निवड चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी झाली आहे. हीच टीम फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात सुरू होणाऱ्या इंग्लंड विरुद्धच्या वन डे सिरीजमध्ये खेळेल. पण आता यात विषय असा आहे की जसप्रीत बुमराच्या फिटनेसबद्दल BCCI जरा जागरूक आहे, त्यामुळं इंग्लंड विरुद्धच्या सिरीजसाठी हर्षित राणाला बॅकअप म्हणून घेण्यात आलंय. बुमरा चॅम्पियन्स ट्रॉफीच्या टीममध्ये आहे, पण त्याच्या फिटनेसचा विषय गंभीर आहे. गंभीरवरून आठवलं, शनिवारी दुपारी 12:30 वाजता टीम इंडियाचा कॅप्टन रोहित शर्मा आणि चीफ सिलेक्टर अजित आगरकर पत्रकार परिषद घेऊन चॅम्पियन्स ट्रॉफीसाठीच्या टीमची घोषणा करणार होते. दोघंही जण त्यासाठी वेळेत सुद्धा पोचले, पण त्यानंतर BCCIच्या ऑफिसमध्ये बराच वेळ बैठका सुरू होत्या. आता टीम निवडण्यासाठी या आधीही बैठका झाल्याचं सांगण्यात येतं, पण तरीही टीम जाहीर करण्याच्या वेळेलाही करलो मीटिंग मीटिंग हेच सुरू होतं. 3 तास उशीर झाल्यानंतर टीमची घोषणा करण्यात आली. काही प्रश्नांची उत्तरं मिळाली आणि काही धक्के सुद्धा. आता सगळ्यात मोठा धक्का ठरला व्हाईस कॅप्टनचा. टीम जाहीर करायच्या आदल्या दिवशीच BCCIनं रोहित शर्मा चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी कॅप्टन असेल हे नक्की केलं होतं. त्यामुळे प्रश्न होता व्हाईस कॅप्टन कोण असणार. आता यासाठी नावं कुणाची रेसमध्ये होती, तर सिनियर असल्यामुळं KL Rahul, T20 world कपचा हिरो आणि रोहित नसताना टीम लीड करणारा हार्दिक पंड्या. भविष्याचा विचार करून निवड करायची असेल तर रिषभ पंत. पण BCCIनं या तिघांनाही डावललं आणि शुभमन गिलला व्हाईस कॅप्टन म्हणून जबाबदारी दिली. आता हार्दिक पंड्यानं गुजरात टायटन्सचा कॅप्टन म्हणून स्वतःला सिद्ध केलं होतं. T20 world कपमध्ये प्रचंड प्रेशर असताना हार्दिकनं खतरनाक रिझल्ट दिला होता. नुकत्याच झालेल्या बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये शुभमन गिल फारसा चालला नाही, पण हार्दिकनं सईद मुश्ताक अली ट्रॉफीमध्ये काही चांगले परफॉर्मन्स दिले. त्यात या चॅम्पियन्स ट्रॉफीनंतर रोहित शर्मा वन डे क्रिकेटमध्ये कुठली मोठी टुर्नामेंट खेळण्याची शक्यता कमी आहे. अशावेळी नेक्स्ट कॅप्टन म्हणून हार्दिकचं नाव पुढे येत होतं, पण BCCIनं गिलच्या 58.20च्या ॲव्हरेजचा विचार केला अशी चर्चा आहे. कारण ऑलराऊंडर असणारा, कॅप्टन्सी मटेरियल असलेला हार्दिक या रेसमध्ये सपशेल मागे पडल्याचं चित्र आहे. आता जसा गिल लाडका ठरलाय तसाच रिषभ पंत सुद्धा. KL Rahul team इंडियाचा मेन विकेट किपर म्हणून खेळेल तर रिषभ पंत त्याचा बॅकअप असेल. वन डे क्रिकेटमध्ये पंतच्या नावावर फारसं भारी रेकॉर्ड नाहीये. त्यात दावेदार म्हणून संजू सॅमसनचं नाव पुढे येत होतं. साऊथ आफ्रिकेविरुद्ध झालेल्या T20 सिरीजमध्ये सॅमसननं 2 सेंचुरी केल्या होत्या, पण त्यानंतर सईद मुश्ताक अली ट्रॉफीमध्ये त्याचा फॉर्म गेला आणि त्यानंतर तो विजय हजारे ट्रॉफी खेळलाच नाही. जर संजू सॅमसन विजय हजारे ट्रॉफी खेळला असता, तिथं चमकला असता तर चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी त्याच्या नावाचा विचार होण्याची शक्यता दाट होती. मात्र तसं घडलं नाही आणि पंतची बॅकअप कीपर म्हणून निवड झाली. पंतसाठी एक इनिंग सोडली तर बॉर्डर गावस्कर ट्रॉफी सुद्धा फार विशेष गेली नव्हती, पण आता त्याच्यावरच भरोसा दाखवल्याचं चित्र सध्या तरी आहे. आणखी एक प्लेअर नसण्याची चर्चा सध्या होतीये ती म्हणजे सूर्या. आता सूर्याला T20 टीमची कॅप्टन्सी देऊन त्याच फॉर्मॅट पुरतं मर्यादित ठेवलंय. वर्ल्ड कप फायनल नंतर सूर्या एकही वन डे मॅच खेळलेला नाही. वन डे टीममध्ये जागा न मिळण्याला सूर्याचं वय हा एक फॅक्टर आहे. त्यात सगळीच बॅटिंग लाईनअप राईटी असल्यानं सूर्याची जागा हुकल्याची चर्चा आहे. फक्त स्पिनर म्हणून टीम इंडियानं कुलदीप यादवला घेतलंय. कुलदीप दुखापतीमधून कधी बरा होणार या प्रश्नाचं उत्तर मिळत नसल्यामुळं चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी टीम इंडियाची घोषणा होणं बाकी होतं असं सांगण्यात येत होतं. कुलदीपच्या इंजुरीमुळं चहलची आशा वाढली होती, पण कुलदीप बरा झाला आणि टीम इंडियामध्ये आला. आता टीम इंडियाची बॅटिंग लाईनअप बघितली तर यशस्वी जयस्वाल या एकाच नव्या चेहऱ्याला संधी देण्यात आली आहे. जयस्वाल आतापर्यंत वन डे इंटरनॅशनल खेळलेला नाही, पण आपली ताकद काय आहे हे त्यानं टेस्ट आणि T20 या दोन्ही फॉर्मॅट्समध्ये भारी खेळून दाखवून दिलंय. आता चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी त्याला चान्स मिळाला असला तरी व्हाईस कॅप्टन असलेला गिल रोहित शर्मासोबत ओपनिंगला येईल. त्यामुळं टीम इंडियाची टॉप ऑर्डर सगळे राईटी बॅटर्स घेऊनच उतरणार आहे. मेन प्लॅन बद्दल बोलायचं झालं तर टीम इंडियानं ऑलराऊंडर्सवर जास्त फोकस केलाय. हार्दिक पंड्या, रवींद्र जडेजा, अक्षर पटेल आणि वॉशिंग्टन सुंदर असे 4 ऑलराऊंडर्स टीम इंडियाच्या 15 प्लेयर्सच्या लिस्टमध्ये आहेत. आता यात हार्दिक आणि अक्षरची जागा जवळपास नक्की आहे. जडेजा फॉर्ममध्ये नसला तर फिल्डिंगच्या जोरावर टीममध्ये येऊ शकतो, पण जडेजाला इंग्लंड विरुद्धच्या सिरीजमध्ये खतरनाक कमबॅक करणं गरजेचं आहे. जर जडेजाचा तो डाव बसला तर जड्डू सुद्धा प्लेइंग 11 मध्ये दिसू शकतो. हार्दिकवर बॅटिंग सोबतच बॉलिंग डिपार्टमेंटला सपोर्ट देण्याची जबाबदारी असेल, पण हार्दिक 10 ओव्हर टाकू शकतो का? टाकल्याच तर त्याचा फिटनेस टिकू शकतो का? हा प्रश्न जास्त महत्वाचा असेल. पण 4 ऑलराऊंडर्स खेळवत टीम इंडियानं सेफ खेळायचा निर्णय घेतल्याचं सध्या तरी दिसतंय. आता राहतो मेन मुद्दा, पेस बॉलिंगची ताकद. मोहम्मद शमीनं टीम इंडियाच्या वन डे टीममध्ये कमबॅक केलंय. इंग्लंड विरुद्धच्या T20 आणि वन डे सिरीज या शमीसाठी लिटमस टेस्ट असतील. शमीला तिथे स्पीड आणि फिटनेस या दोन्ही बाबतीत स्वतःला सिद्ध करावं लागेल. दुसरा विषय आहे अर्शदीप सिंगचा. अर्शदीपला जागा मिळाली ती मोहम्मद सिराजच्या जागी. सिराज वन डे वर्ल्ड कप खेळला, बॉर्डर गावस्कर ट्रॉफी खेळला, T20 world कपला टीममध्ये होता, पण चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी नसेल.
बॉल जुना झाल्यानंतर सिराज फारसा इफेक्टिव्ह ठरत नाही असं कारण देत सिराजला डच्चू देण्यात आल्याची चर्चा आहे. त्यात अर्शदीपला डावखुरा बॉलर असल्याचा आणि विजय हजारे ट्रॉफीमधल्या परफॉर्मन्सचाही फायदा झालाय. पण सगळ्या भारताचं आणि इतर टीम्सचंही लक्ष असेल जसप्रीत बुमरावर. जर बुमरा पूर्ण फिट होऊन चॅम्पियन्स ट्रॉफी खेळला आणि जसा वर्ल्ड कपला आणि ऑस्ट्रेलिया विरुद्ध चालला होता तसा चालला तर टीम इंडियाचा नाद करून चालत नसते. विराट, रोहित, राहुल, श्रेयस अय्यर अशी मोठी नावं बॅटिंगमध्ये दिसत असली तरी स्पिनर्सला फार साथ न देणाऱ्या दुबईच्या पिचेसवर भारताची मेन ताकद पेस बॉलर्सच आहेत. त्यांनी डाव घुमवला तर विषय बसला. जाता जाता आणखी दोन गोष्टींवर बोललं पाहिजे. पहिली म्हणजे सिलेक्ट न झालेले प्लेयर्स. विजय हजारे ट्रॉफीमध्ये 7 इनिंग्समध्ये 752 रन्स करून सुद्धा करुण नायरला टीममध्ये जागा मिळालेली नाही. मिडल ऑर्डरमध्ये करुण नायर असेल अशी शक्यता वर्तवण्यात येत होती, कारण त्यानं विजय हजारेमध्ये आपल्या करिअरमधला बेस्ट परफॉर्मन्स दिला होता. पण नायरची जागा टीमच्या बाहेरच आहे. हेच महाराष्ट्राच्या ऋतुराज गायकवाडला T20 नंतर वन डेमध्येही संधी मिळालेली नाही. ऋतुराजला यावेळची विजय हजारे ट्रॉफी फारशी चांगली गेली नाही. त्या परफॉर्मन्सच्या आधारावर त्याचा विचार झाला नाही असं म्हणायचं तर करुण नायरला चांगलं खेळूनही संधी मिळालेली नाही. दुसरी गोष्ट म्हणजे टीम इंडियाच्या मॅचेस कधी होणार आहेत? तर चॅम्पियन्स ट्रॉफी जरी पाकिस्तानमध्ये होणार असली तरी टीम इंडियाच्या मॅचेस या दुबईमध्ये होतील. ग्रुप ए मध्ये असलेली टीम इंडिया 20 फेब्रुवारीला बांगलादेश विरुद्ध खेळेल, 23 फेब्रुवारीला पाकिस्तान विरुद्धची हाय व्होल्टेज मॅच होईल आणि 2 मार्चला टीम इंडिया न्यूझीलंडला भिडेल. मॅचेस घासून होतील. त्यामुळेच बॅटिंग लाईनअपमध्ये जुन्या भिडूंवरच जोर देत टीम इंडियानं पेसर्स आणि ऑलराऊंडर्सवर विशेष लक्ष दिलंय. जुन्याच वाघांना पुन्हा खेळवायचा टीम इंडियाचा प्लॅन यशस्वी होईल का? चॅम्पियन्स ट्रॉफीसाठीच्या टीम इंडियाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.